श्री खंडेराया समूहातील सर्व मल्हार भक्त तसेच आखिल दैवज्ञ ऋग्वेदी ब्राह्मण संस्थेचे विश्वस्त आणि सभासदांचे मी संध्या मुरुडकर मनपूर्वक स्वागत करते. आज आपण सर्वजण इथे माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने जमलो आहोत. मल्हार रंग या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपण सर्वजण श्री गणरायाला वंदन करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
श्री भाई मोडक आणि समूह सादर करीत असलेल्या मल्हार रंग या कार्यक्रमामध्ये मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. अवघ्या महाराष्ट्राचे लाडके हिंदू दैवत असलेल्या श्री खंडेरायाच्या म्हणजेच मल्हार देवाच्या विविध रंगांची उधळण करण्यासाठी आणि त्या विविध रंगांमध्ये आणि विविध रंगांच्या छटांमध्ये इथे उपस्थित असलेल्या सर्व मल्हार भक्तांना रंगवून टाकण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत एक वेगळ्या संचातील, एक वेगळ्या ढंगातील आगळा वेगळा कार्यक्रम, ज्याचे नाव आहे मल्हार रंग.
महाकाय
सूर्यकोटि समप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु
गुरुर्देवो महेश्वरः
गुरु साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे
त्या त्या ठिकाणी खंडेराया रूप तुझे.
मी उधळितो भंडारा ज्या ठिकाणी
सत्वगुण नांदते तुझे त्या ठिकाणी. सत्वगुण नांदते तुझे त्या ठिकाणी. सत्वगुण नांदते तुझे त्या ठिकाणी.
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
सोन्याहून पिवळं हे भंडाऱ्याचं लेणं, सोन्याहून पिवळं हे भंडाऱ्याचं लेणं, भाळी ज्याच्या लागे त्याचा वाढला हो मान. जगी वाजे डंका माझ्या मल्हारीची शान, भक्ती करा त्याची मिळे संसारी सुख छान. असं हे भंडाऱ्याचं लेणं, असं हे भंडाऱ्याचं लेणं. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, आली तुझी पूजा देवा गौरी नंदना, आली तुझी पूजा देवा गौरी नंदना. जय
गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
तुडी खाली देऊळ छान काळ जात सिंहासन, तुडी खाली देऊळ छान काळ जात सिंहासन, काळ जात सिंहासन मधोमधी गजानन, काळ जात सिंहासन मधोमधी गजानन, दुहीकडे रिद्धी सिद्धी गजललना, दुहीकडे रिद्धी सिद्धी गजललना.
गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
मला देव पावला, देव पावला मला देव पावला, चला चला जाऊ सारे जेजुरीला, चला चला जाऊ सारे जेजुरीला, डोळे भरुनी पाहू मल्हारीला.
देव पावला मला, देव पावला, देव पावला मला, देव पावला, चला चला जाऊ सारे
नित्य नियमाने येतो तुझ्या चरणाशी, नाते जुळले रे माझे तुझ्या जीवनाशी. नित्य नियमाने येतो तुझ्या चरणाशी, नाते जुळले रे माझे तुझ्या जीवनाशी. पांडुरंगा मकरंदा, पांडुरंगा मकरंदा, चला चला जाऊ सारे जेजुरीला, चला चला जाऊ सारे जेजुरीला, डोळे भरुनी पाहू मल्हारीला. गोंधळ मांडला रवळनाथाच्या नावानं गोंधळ मांडला. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी.
त्यांनी पण आम्हाला ज्या कमी किमतीतले हे दिलेलं आहे त्या सर्वांचे आम्ही ऋणी आहोत. त्याच्या आभार मी मानत नाही, ऋणी मानतो, कारण ऋणी असले की ऋणानुबंध कायमस्वरूपी राहतात असं माझं मत आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे या सर्वांचे आभार मानतो, ऋणी ऋणी राहतो मी आणि सर्व विश्वस्तांतर्फे या खंडेराय ग्रुपला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आणि माझा जीव भाव आणि माझं सर्वस्व श्री खंडेराय. मंगलमूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदरा शेंदुराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव नाथ परा तुझ गौरी कुमरा, हिरे जडित मुकुट शोभतो तोबरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना. दास रामाचा वाटवा हे सदना.